बहुतेक लोक स्टायलिश दिसण्यासाठी किंवा माचो लुक मिळवण्यासाठी दाढी ठेवतात. काही लोकांना ते धार्मिक कारणांसाठी देखील ठेवणे आवडते. पण दाढी ठेवण्याचे फायदे एवढेच नाही. दाढी ठेवणे हे तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. तसेच तुम्हाला उत्तम लुक मिळवून देण्यासाठी दाढी आणि आरोग्याचा थेट संबंध आहे. अनेक संशोधनातून याची पुष्टी मिळाली आहे. प्रत्येकाला माहीत आहे की जर दाढी नीट साफ केली नाही तर ते रोगांचे घर बनते. मग आपण काय करावे? आपल्याला फक्त आपला लुक आणि बियर्ड ग्रूमिंगसाठी जागरूक असणे आवश्यक आहे. जर तुम्ही जागरूक होण्यासाठी खरोखरच तयार असाल. दाढी ठेवण्याचे आरोग्यावर कसे फायदे होतात ते पाहूया. एक. नुकत्याच झालेल्या काही संशोधनातून समोर आले आहे की दाढी सूर्यापासून येणाऱ्या पंच्याण्णव टक्के हानिकारक अतिनील अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून वाचवण्यास मदत करते. अतिनील किरणांमुळे यूव्ही किरणांमुळे मानवामध्ये त्वचेचा कर्करोग देखील होऊ शकतो. याशिवाय दाढीचे केस जितके दाट असते तितके जास्त संरक्षण मिळते. जर तुम्हाला धूळ आणि प्रदूषणामुळे होणाऱ्या ॲलर्जीचा त्रास होतो का? जर होय होत असेल तर दाढी ठेवणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. दाढीचे केस प्रत्यक्षात तुमच्यासाठी फिल्टरप्रमाणे काम करतात. ॲलर्जी निर्माण करणाऱ्या तत्वांना नाकात जाण्यापूर्वी ते रोखतात. एकंदरीत मोठी दाढी प्रत्यक्षात तुमच्या नाकाच्या केसांसारखेच काम करत असते. दाढी तुमच्या वृद्ध त्वचेची चिन्हे लपवण्यासाठी मदत करते. चेहऱ्यावर सुरकुत्या होण्याचे प्रमाण प्रमुख कारण म्हणजे सूर्याच्या अतिनील किरणांमुळे चेहऱ्यावर सुरकुत्या होण्याचे प्रमाण प्रमुख कारण म्हणजे सूर्याच्या अतिनील किरणांमुळे त्वचेच्या आत सापडलेल्या कोलेजनचे नुकसान. पण जेव्हा तुम्ही दाढी ठेवता तेव्हा सूर्यप्रकाश चेहऱ्याच्या काही भागावर पडतो. त्यामुळे कोलेजन काही नुकसान होते आणि आपण स्वतःला जास्त काळ तरुण ठेवू शकतो. तसेच दाढीबद्दल एक गैरसमज देखील आहे की दाढी ठेवल्याने तुम्ही वृद्ध दिसता. तर वास्तविकता अशी आहे की दाढी तुम्हाला तरुण ठेवण्यास मदत करते. त्याचबरोबर अँटी एजिंग अन्न खाणे देखील आपल्याला तरुण ठेवण्यास मदत करू शकत असते. जर तुम्ही दा तुम्हाला दाढी उन्हाळ्यात टोचत असली तरी दाढीच्या खाज सुटण्यापासून मुक्त होण्याचे सोपे उपाय अवलंबून ही समस्या दूर केली जाऊ शकते. पण हि हिवाळ्यात जेव्हा हवामानाच्या को कोरडेपणाचा थेट परिणाम त्वचेवर होतो तेव्हा दाढी तुम्हाला मदत करते. दाढी केवळ तुम्हाला उबदार ठेवत नाही तर थेट हवामानाच्या हल्ल्यापासून तुमचे संरक्षण करण्यास मदत करते. दाढी जितकी लांब असेल तितकी जास्त संर संरक्षण मिळेल. आणि दाढी ठेवल्यानंतर तुमच्या बॅक्टेरियाच्या संसर्गाबद्दल काळजी करण्याची गरज नाही. दाढी केवळ तुम्हाला इन्फेक्शन, त्याचबरोबर इनग्रोन हेअर आणि केसांच्या मुळांमध्ये होणारे इन्फेक्शन यामुळे चेहऱ्यावर डाग पडतात, याबाबतीत चिंता करण्याची गरज पडत नाही. हे इन्फेक्शन मुख्यतः नियमित शेविंग करणाऱ्या लोकांना होऊ शकते. पण जर तुम्ही उत्तम दाढी राखली तर तुम्हाला या सर्व इन्फेक्शनला कधीही सामोरे जावे लागणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर जास्त खुणा, रेझर कट किंवा त्वचेच्या इतर समस्या आहे का? जर होय तर दाढी ह्या सर्व समस्यांवर टॉप सोल्युशन असल्याचे सिद्ध होऊ शकते. दाढी तुम्हाला स्टायलिश लुक तर देईलच पण उत्तम त्वचासुद्धा देईल. याशिवाय तुम तुम्ही स्टायलिश पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावर नको असलेल्या खुणाही लपवू शकता. दाढी ठेवल्यानंतर तुम्हाला कोरड्या त्वचेची काळजी करण्याची गरज नाही. दाढीचे केस चेहऱ्याच्या त्वचेपासून गरम आणि थंड वारे दूर ठेवतात. यामुळे आपली त्वचा ड्रायनेसशी चांगल्या प्रकारे लढण्यास सक्षम होते. या व्यतिरिक्त सीबम उत्पादन ग्रंथी चेहऱ्याची त्वचा अधिक चांगल्या प्रकारे ओलसर आणि मऊ ठेवण्यास सक्षम असतात. कारण दाढी ठेवण्याचे चेहऱ्यावरून ओलावा उडण्याचे फार थोडे मार्ग शिल्लक राहतात. मग तुम्ही जॉनी डेपसारखी फ्रेंच दाढी ठेवू ठेवा किंवा रणवीर सिंगसारखी पूर्ण दाढी ठेवा. दाढी केवळ तुम्हाला अधिक पुरुषा स्वरूप देत नाही तर ते केसांच्या हनुवटीशिवाय प्रत्येक कोमातून चांगलेही दिसेल कोनातून चांगले दिसेल. या व्यतिरिक्त त्यांची देखभाल केल्याने आरोग्याचे लाभ देखील मिळतात. अलीकडेच जर्मन कन्झ्युमर गुड्स कंपनी वांगने न्यूयॉर्क शहरातील एक हजार लोकांच्या त्यांच्या ग्रूमिंग सवयीवर सर्वेक्षण केले होते. सर्वेक्षण केलेल्या सदुसष्ट टक्के पुरुषांनी कबूल केले की दाढी मिशा किंवा ठेवणे पसंत करतात. अर्ध्याहून अधिक लोकांनी सांगितले की त्यांना दाढीसह अधिक आकर्षक आणि आत्मविश्वास वाढल्याची जाणीव होते. तर पंचावन्न टक्के लोकांनी सांगितले की त्यांना चेहऱ्यावरील केसांचे सांगितले त्यांना चेहऱ्यावरील केसांचे कौतुक ऐकायला मिळाले आहे. एक्केचाळीस लोकांनी कबूल केले की दाढी केल्यानंतर त्यांना त्यांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याची जाणीव झाली आहे. आत्मविश्वास वाढवणे केवळ आपल्या शारीरिक नव्हे तर मानसिक फायद्यासाठी देखील चांगले आहे. आपणास हे ऐकायला विचित्र वाटेल, परंतु या संदर्भात एकोणीसशे सत्तरमध्ये एक अभ्यास केला गेला आहे. या अभ्यासाचा उल्लेख the dependent gene या पुस्तकात करण्यात आला आहे. या अभ्यासात दाढी वाढ वाढणे आणि लैंगिक क्षमता यांचा थेट संबंध आढळून आला आहे. दाढी ठेवण्याचे हे आरोग्याशी संबंधित फायदे जाणून घेतल्यानंतर तुम्ही दाढी ठेवण्याची तयारी केली असेल किंवा दाढी ठेव ठेवण्याचे ठरवले असेल.